महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी असलेल्या पुण्यात मानाचा तुरा खोवला जाणार आहे. सुमारे सत्तर एकर जागेवर पिंपरी चिंचवड शहरात आता इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजे भारतीय व्यवस्थापन संस्था आयआयएम स्थापन केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेवरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोर्शी येथे आयआयएम कॅम्पससाठी जागा दिली आहे. सध्या देशात एकवीस भारतीय व्यवस्थापन संस्था आयआयएम कार्यरत आहेत. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे मुंबई व नागपूर अशा दोन्ही आयआयएम आहेत. आयआयएम नागपूरची शाखा सुरू होत आहे. यासाठी पाठपुरावा सुरू होता. उद्योगनगरी, कामगार नगरी, I T hub आणि ऑटो हब अशी ओळख असलेल्या पुणे जिल्ह्यात देशातील व्यवस्थापन क्षेत्राची उच्चतम संस्था प्रारंभ करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मानस पूर्ण होत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यासाठी पुणे, मुंबई व नागपुरात काही बैठकी घेतल्या. दरम्यान महसूल मंत्री यांनी मोर्शी येथील सत्तर एकर जागेला मान्यता दिली आहे. यामुळे आयआयएमच्या कामाला आता गती मिळेल. भूसंपादन प्रक्रिया प्रारंभ होत असल्याने आपण आनंदी आहोत, असे सांगून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, गणेश आगमनाचा उत्सव सुरू असतानाच शहरात आता आयआयएम सारखी नामांकित संस्था सुरू करण्याच्या कार्याचा खऱ्या अर्थाने श्रीगणेशा झाला आहे. पिंपरी चिंचवड हे औद्योगिक शहर असून येथे देशाच्या कानाकोपऱ्यातील नागरिक वास्तव्यात आहे. मुंबई पुणे कनेक्टिव्हिटी, औद्योगिक विकास आणि शैक्षणिक वातावरण लक्षात घेता आयआयएम सारखी संस्था सुरू होणे हे शहरासाठी अभिमानास्पद आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.